नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी सुंदर मराठी चारोळ्या. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी सुंदर मराठी चारोळ्या. 1 नंबर, श्रमाची पूजा केली, शिक्षणाचा मान वाढविला. श्रमाची पूजा केली, शिक्षणाचा मान वाढविला. गरिबांच्या जीवनाला नव्या स्वप्नांनी सजविला. गरिबांच्या जीवनाला नव्या स्वप्नांनी सजविला. कर्मवीरांच्या पावलावर आपण चालूया. कर्मवीरांच्या पावलावर आपण चालूया. समाजसेवेच्या वाटेवर दीप उजळूया. समाजसेवेच्या वाटेवर दीप उजळूया. श्रमाची पूजा केली, शिक्षणाचा मान वाढविला, गरिबांच्या जीवनाला नव्या स्वप्नांनी सजविला. कर्मवीरांच्या पावलावर आपण चालूया, समाजसेवेच्या वाटेवर दीप उजळूया. 2 नंबर, भाकरीचा तुकडा देऊन शिक्षण दिले हाती. भाकरीचा तुकडा देऊन शिक्षण दिले हाती. कष्टाला मान दिला, उभी केली परंपरा नवी. कष्टाला मान दिला, उभी केली परंपरा नवी. कर्मवीरांचे कार्य आजही उजळते. कर्मवीरांचे कार्य आजही उजळते. विद्यार्थ्यांच्या जीवनात नवा प्रकाश फुलवते. विद्यार्थ्यांच्या जीवनात नवा प्रकाश फुलवते. भाकरीचा तुकडा देऊन शिक्षण दिले हाती. कष्टाला मान दिला, उभी केली परंपरा नवी. कर्मवीरांचे कार्य आजही उजळते. विद्यार्थ्यांच्या जीवनात नवा प्रकाश फुलवते. 3 नंबर, अज्ञानाच्या अंधाराला ज्ञानदीप लावला. अज्ञानाच्या अंधाराला ज्ञानदीप लावला. गरिबांसाठी शिक्षणाचा मार्ग उघडविला. गरिबांसाठी शिक्षणाचा मार्ग उघडविला. कर्मवीरांच्या कार्याने समाज उजळला. कर्मवीरांच्या कार्याने समाज उजळला. शिक्षण मंदिरातून प्रकाश सर्वत्र पसरला. शिक्षण मंदिरातून प्रकाश सर्वत्र पसरला.
अज्ञानाच्या अंधाराला ज्ञानदीप लावला. गरिबांसाठी शिक्षणाचा मार्ग उघडविला. कर्मवीरांच्या कार्याने समाज उजळला. शिक्षण मंदिरातून प्रकाश सर्वत्र पसरला. 4 नंबर, त्याग, तपस्या, परिश्रम यांचे सुंदर उदाहरण झाले. त्याग, तपस्या, परिश्रम यांचे सुंदर उदाहरण झाले. भाऊराव पाटील कार्याने खऱ्या कर्मवीराचे नाव मिळाले. भाऊराव पाटील कार्याने खऱ्या कर्मवीराचे नाव मिळाले. त्याग, तपस्या, परिश्रम यांचे सुंदर उदाहरण झाले. भाऊराव पाटील कार्याने खऱ्या कर्मवीराचे नाव मिळाले. 5 नंबर, सर्वांसाठी शिक्षण हा जीवनाचा एकमेव मंत्र. सर्वांसाठी शिक्षण हा जीवनाचा एकमेव मंत्र. गरीब शोषितांच्या हक्कासाठी लढला तो महान केंद्र. गरीब शोषितांच्या हक्कासाठी लढला तो महान केंद्र. परिश्रमाचा, त्यागाचा मिळविला खरा गौरव. परिश्रमाचा, त्यागाचा मिळविला खरा गौरव. जनतेच्या हृदयात आजही जिवंत कर्मवीर भाऊराव. जनतेच्या हृदयात आजही जिवंत कर्मवीर भाऊराव. सर्वांसाठी शिक्षण हा जीवनाचा एकमेव मंत्र. गरीब शोषितांच्या हक्कासाठी लढला तो महान केंद्र. परिश्रमाचा, त्यागाचा मिळविला खरा गौरव. जनतेच्या हृदयात आजही जिवंत कर्मवीर भाऊराव. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.